नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कारले फ्राय बनवणार आहे. त्यासाठी मी कारले घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण कट करून घेऊया. पहिल्यांदा दोन्ही साईड कट करून घेऊया. अशा पद्धतीने उभे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. यामधले बिया काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. असे उभे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने उभे काप करून घेऊया. अशा पद्धतीने उभे काप करून घेतलेले आहेत. आता आपण एक भांडं घेऊया, त्यामध्ये हे घेऊया. आता आपण एक चमच मीठ घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया आणि दहा मिनिटं आपण असेच ठेवूया. या कारल्यामध्ये मीठ टाकून आपण दहा मिनिटं ठेवलेले आहे. आता आपण याचं पाणी काढून घेऊया. अशा पद्धतीने याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट, धनेपूड, हळद, जिरेपूड आणि थोडंसं लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू पिळून घेऊया आपण.
आणि छानपैकी एकत्र करून घेऊया. सगळीकडे असा मसाला लागला गेला पाहिजे. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमच बारीक रवा, दोन चमच तांदळाचं पीठ, एक अर्धा चमच लाल तिखट आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आपण हे कारल्याचे काप घालूया आणि छानपैकी एकत्र करून घेऊया. सगळीकडे पीठ लावून घेऊया आपण हे. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालूया. आता आपण छानपैकी कारले यावर सोडूया. अशा पद्धतीने सर्व कारले आपण याच्यावर ठेवूया. दोन्ही साईडने छानपैकी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मस्त असे फ्राय करून घ्यायचे. चवीला छान लागतात, कडू लागत नाही. थोडंसं वेगळ्या पद्धतीचे आहेत. मस्त असे आपले फ्राय झालेले आहेत बघा. आता आपण काढून घेऊया. कुरकुरीत असे झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊया. खुसखुशीत असे कारले फ्राय तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.